नमस्कार मंडळी, आज रविवार. आजचा विषय जरा थोडासा वेगळा आहे, छान आहे. मला पहिल्यांदा कौतुक करायचं आहे ते म्हणजे आपल्या सैन्याचं. मला खरंच कौतुक वाटलं, गुढीपाडव्याच्या दिवशी मायनस टेम्परेचरमध्ये मानसरोवरच्या इथे बर्फामध्ये आपले दोन सैनिक गुढी उभारत होते. खरंच त्यांचं कौतुक आहे, त्यांना मानाचा मुजरा. बेसिकली एक गोष्ट अशी आहे की अशा ह्याच्यामध्ये आपली परंपरा जपणं आणि अशा अवस्थेत थंडीमध्ये प्रचंड थंडी असलेली असणं आणि त्यात गुढी उभारणं एवढं मोठं काम, खरंच कौतुक करण्यासारखं अशा लोकांचं आहे. अशा लोकांचं कौतुक करायलाच पाहिजे. मला जेव्हा केव्हा ही लोकं भेटतील तर मी नक्कीच त्यांचा सन्मान करेन. दुसरी गोष्ट, ज्यांचं खरंच कौतुक करावं असे म्हणजे मी अनेक वृद्धाश्रमात जातो, मेंटल हॉस्पिटलला जातो, अनेक वेगवेगळ्या दवाखान्यात जातो, तिथले रोगी बघतो. पण तिथल्या असणाऱ्या ज्या आया आहेत, ते काम करतात त्या बायका किंवा तिथले डॉक्टर्स, तिथल्या नर्सेस, विशेषतः ह्या इतर कामासाठी ज्या तिथल्या आया काम करतात त्यांना खरंच सॅल्यूट आहे. त्या अतिशय प्रेमाने या सगळ्या गोष्टी करतात. खरं तर त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्या पेशंटला, आपल्या घरातल्या पेशंटला जेव्हा आपण तिथे टाकतो, ॲडमिट करतो, त्यावेळेला तिथल्या बायका किंवा तिथले डॉक्टर्स किंवा तिथले जे बॉय असतात, ब्रदर म्हणतात त्यांना, सिस्टर ब्रदर, त्याची काळजी घेतात ना मनापासून आपल्या पेशंटची, वाखाणण्याजोगीच असतात. खरं म्हटलं तर अशा अनेक बायका आहेत की ज्यांचं कौतुक होणं फार आवश्यक आहे. बघूया आमच्या संस्थेतर्फे त्यांच्यासाठी काही करता आलं तर आम्ही नक्कीच करू.
तिसरी आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे ज्या मुलींनी रचना लचके असं तिचं आडनाव आहे, बडवे आडनाव तिचं आहे सासरचं, तिने तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे पासष्ट व्हिडिओचं वर्ल्ड रेकॉर्ड केलं. गिरीश बुकात तिचं नाव पण लागलं. तिने माझी मुलाखत घेतली होती. तिने अनेक भारतातल्या अनेक टॉप लोकांच्या तिने मुलाखती घेतल्या. तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे पासष्ट मुलाखती. रचना ही वयाने खूप लहान आहे, पण अतिशय ह हरवणारी आहे, प्रचंड काम करणारी आहे. ती पूर्वी रिपोर्टर होती, लोकांसाठी खूप झटणारी, धावणारी, धडपडणारी, आणि अशा ह्याच्यामध्ये तिने ते काम केलेलं. रचना बागवे किंवा लचके. तर काल तिने शिवाजी मंदिरला कार्यक्रम ठेवला होता आणि त्याच्यामध्ये तिने माझा सत्कार केला. आता खरं सांगायचं तर ज्या लोकांनी सत्कार माझा केला ती लोकं समुद्रासारखी आहेत, समुद्रासारखं काम करणारी मंडळी. त्या सगळ्या लोकांचं जेव्हा मी काय काय लोकांची गोष्टी ऐकल्या तेव्हा लक्षात आलं असेल या समुद्रासमोर मी म्हणजे एक बारमाही वाहणारा झरा आहे. त्या लोकांची जेव्हा कामं ऐकली तेव्हा असं वाटलं की आपल्याला अजून भरपूर करता येण्यासारखं आहे हो, अजून शिकण्यासारखं भरपूर आहे, करता येण्यासारखं भरपूर आहे. अशी लोकं तिने निवडली. तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे पासष्ट लोक, त्याच्यामध्ये मी तीनशे एकसष्टावा आहे. आणि काल माझा सत्कार झाला मोठ्या लोकांसमोर शिवाजी मंदिरला. मला खूप आनंद वाटला. अनेक ओळखी होणं फार महत्त्वाचं आहे, अनेक विषय कळणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या भारतामध्ये अनेक लोक असे आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अशी वेगवेगळी कामं केली, त्यांची दखल कोणी घेत नाही. दखल घेण्यामध्ये वेळ आहे कोणाला आजकाल? की खरं म्हटलं तर राजकारणी लोकांवर मी बोलत नाही, पण बेसिकली जर खरं सांगायचं झालं तर तिथल्या लोकांनी आपल्या इथे कोण माणूस काय करतो याची नोंद ठेवणं फार आवश्यक आहे. म्हणजे आज आम्ही जो प्रकल्प केला आहे तो भारतातला पहिला आहे.
त्याची दखल फक्त मनोहर जोशींनी घेतली. मला आठवत आहे की मनोहर जोशींना ज्यावेळेला ही गोष्ट कळली तेव्हा ते स्पीकर होते, तेव्हा त्यांनी मला बोलवून घेतलं आणि मला म्हणले, तुझं जे गाव आहे ना श्रीवर्धनमधलं वडघर पांगळोली, हे माझं भिक्षुकीचं शेवटचं गाव. तर या नक्षत्रवनाचं उद्घाटन मीच करणार आहे, दुसऱ्या कोणाला करून द्यायचं नाही तुम्ही. मला इतका अभिमान वाटला मनोहर जोशींचा. राजकारणात असणारा हा माणूस बाळासाहेबांचा एकदम जवळचा, निकटवर्ती, अतिशय हुशार, तल्लख बुद्धी, हजर जबाबी माणूस, यांनी स्वतःहून मला बोलवून घेतलं, याचं जास्त कौतुक मला वाटतं. आज आम्ही अनेकांकडे नुसत्या चकरा मारतो, फेऱ्या मारतो, बस तारखावर तारखा मिळतात आम्हाला. पण त्या काळात स्पीकर असलेल्या माणसांनी मला बोलवून घेऊन नक्षत्रवनाचं उद्घाटन केलं दोन हजार तीन साली. स्वतःच्या नक्षत्राबद्दल त्यांनी मला विचारलं, माझं नक्षत्र कुठलं असू शकेल सांग मला. मी सांगितलं, म्हटलं एकंदरीत तुमच्या सगळ्या स्वभावावरनं असं वाटतं की तुमचा स्वभाव म्हणजे तुमची रास ही वृश्चिक असावी, कारण तुम्ही राजकारणात एवढे दुड्डाचार्य आहेत आणि नक्षत्र बहुतेक तुमचं अनुराधा असणार आहे, कारण तुम्ही भयंकर हुशार आहात. तितके खळखळून हसले त्यावेळेला, मला खूप छान वाटलं तुम्हाला. मग त्यांनी आले, मला म्हणले तू काळजी करू नको, तुला एकही पैसा खर्च होणार नाही म्हणे, मी आहे ना म्हणे. मग ते आले, त्यांनी नक्षत्रवनाचं उद्घाटन केलं आणि मग ते गेले त्यांच्या राशीचं नाव. भारतातला पहिला प्रकल्प आम्ही त्याला केला. आज आम्ही अनेक वनं लावली, कोणाला काही फारशी त्याची कल्पना नाही आहे, पण रचनाताईंना या गोष्टी जेव्हा कळल्या तर त्यांनी माझी स्पेशल मुलाखत घेतली आणि माझा सत्कारही केला. ज्या व्यक्तींकडनं सत्कार केला काल ती अतिशय थोर मंडळी आहेत. प्रत्येकजण त्यांच्या कामामध्ये एवढे परफेक्ट आहेत, इतकी वर्ष लढतायत. आणि कधी कधी मला असं वाटतं की देवावर विश्वास ठेवण्यापेक्षा कर्तृत्वावर विश्वास ठेवणं, किंवा ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवण्यापेक्षा कर्तृत्वावर विश्वास ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे असेल माझा हरी तर देईल मला खाटल्यावरी, हरी पण जाईल आणि खाटलं पण जाईल.
तुम्ही प्रयत्न करत राहा. मी अनेक लोक आता तीनशे पासष्ट याच्यामध्ये अनेक लोकांचं मी असे वाचले त्याच्यामध्ये की ते लोकांनी काय कष्ट केले, किती कष्ट, म्हणजे त्याला काही मर्यादा, पण करताय, सक्सेस झाले. त्या सगळ्या लोकांची तिन्ही मुलाखती घेतल्या आणि त्या छापल्या. विशेषतः यूट्यूबवर ते येऊन पण गेले तीनशे पासष्ट दिवसामध्ये तिने जे रेकॉर्ड केलं. आमच्या संस्थेतर्फे रचनाचा आम्ही सत्कार करणार आहोतच, पण ती जी काम करते त्या कार्याला तिला काही मदत लागल्यास आम्ही नक्की आहोत सगळे. अतिशय सुंदर काम करते रचना, आणि हे बक्षीस तिने मला दिलं काल. ही ट्रॉफी आहे, सुंदर ट्रॉफी तिने मला काल दिली बक्षीस, आणि एका फार मोठ्या व्यक्तीने, व्यक्तींची नावं सांगत नाही, तुम्ही बघालच, पण प्रचंड मोठ्या गाजलेल्या व्यक्ती आहेत. अशा लोकांकडनं माझा सत्कार झाला काल. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नमस्कार. आणि आजचा हा विषय वेगळा होता म्हणून फक्त बोललो. गुरुवारी आपण एका नवीन विषयावर बोलू, छान चांगला आहे की त्याचा फायदा तुम्हा सगळ्यांना होईल. पण ह्या सगळ्या ह्याच्यातनं एकच गोष्ट दिसते, कर्तृत्व हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, करत राहा. नमस्कार, धन्यवाद.